गाडे पिंपळगाव, बाजाठाण, खानापूर, भामाठाण, कमलपूर येथे वादळी वाऱ्यांसह गारपीट, शेतीचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान, शेतकऱ्यांकडून पंचनाम्याची मागणी. vaijapur तालुक्यातील गाडे पिंपळगाव तसेच गोदातीरी वसलेल्या बाजाठाण तसेच श्रीरामपूर तालुक्यातील खानापूर, भामाठाण, कमलपूर येथे वादळी वाऱ्यासह प्रचंड प्रमाणामध्ये गारपीट, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं असून शेतीवर बर्फाची चादर पसरलेली आहे. शेती आणि शेतकरी आज या गारांनी अक्षरशः होरपळून काढला. कांदा पीक, बाजरी, मका, जनावरांचा घास, हातातोंडाशी आलेलं पीक भुईसपाट झालं. मुलांचे शिक्षण, शेतीचा खर्च, घरातील थोर मंडळींचं आजारपण, घर चालवायचं तरी कसं? यामुळं शेतकरी दरवर्षी आत्महत्येस प्रवृत्त होतो. त्यात देखील शासन दरबारी मिळणारी रक्कम अल्पशः प्रमाणात मिळते. त्या शेतकऱ्यांना कधीही हमी भाव नाही. बँक शेतकऱ्यांना दारात उभं करत नाही. त्यामुळं शेतकरी आणखी कर्जबाजारी होतो. आजही परिस्थिती बघितली तर शेतकऱ्यांच्या डोळ्यात फक्त आणि फक्त पाणीच होतं. परिसरातील शेतकऱ्यांनी आज टाहो फोडला, मात्र त्यांच्या अंतर्हाक ऐकणारे मायबाप सरकार यांनी उदारता दाखवली तरच शेतकरी आर्थिक विवंचनेतून बाहेर पडेल. शेतकऱ्याच्या पदरी राहते ती नेहमी निराशा. विमा कंपन्या वेळेवर विमा देत नाही. निसर्गही शेतकऱ्यावर कोपतो. ज्याला जगाचा पोशिंदा म्हणतात तोच आज शेतकरी राजा आज दिनावाणी झाला. शेतकऱ्यांना शेवटची विनंती मायबाप सरकारला करावी वाटते. सरकार मायबाप, आम्हाला मदत देता का मदत? आमच्या लेकराबाळांसाठी, आमच्या गुराढोरांसाठी.